नमस्कार दोस्तांनो, आज बघा आईस्क्रीमच्या फॅक्टरीमध्ये आलोय, ज्या फॅक्टरीमध्ये जवळजवळ सात वर्ष सात वर्ष गारेगार विकली. म्हणजे आटपाडीत आपली हनुमान फॅक्टरी आहे बघा, हनुमान आईस कांडी. या फॅक्टरीत जवळजवळ मी स्वतः सात वर्ष गारेगार विकली. घरनं यायचो लोटवडीतनं, पेटी बांधायचो गाडीवर, सायकलवर दोन वर्ष शिकली. दहावीची परीक्षा झाल्यानंतर दोन वर्ष शिकली. त्यानंतर बारावीत पुन्हा मी गाडीवर अ, विकली, हप्त्यावर गाडी. जी गाडी स्प्लेंडर माझ्यापाशी आत्ता आहे, ती गाडी तुम्हाला सांगतो हप्त्यावर ही करून त्याची गाडीगार विकून ती गाडी फेडली. दोनशे रुपये शेकडा, पाच रुपयाने विकायचो. एका गाडीगारामागं तीन रुपये भेटायचं आणि अजून पण तीच रेट आहे. आज त्याच फॅक्टरीत आलतो, त्या पिशवीत आपली चटणी घेऊन आलतो. चटणी टाकली कुरिअरला. अंकिता म्हणली तुम्ही ज्या फॅक्टरीत जात होता त्या फॅक्टरीत चला की म्हणली. आम्ही त्या दिवशी गेलतो आव्हान बघा. तर आल्या आल्या बघा अंकितानं दोन कांड्या खाल्ल्या मँगो. आणि आप्पा ज्या फॅक्टरीचे मालक आहेत त्यांना आम्ही आप्पा म्हणतो, त्यांनी बघा कुल्फी अंकिताला दिली आहे दोन गारीगार. बघा हे असे असते यात, बघितलं का? बघा हे अशा कांडी असल्यात, तुम्हाला दाखवतो बघा, आत पॅकिंग असते ही अशी. ही चव कुठंच भेटत नाही. ही जी कांडी आहे का ही ही कुठे जरी गेला तर अजिबात भेटत नाही ही कांडी. आता आमच्या घरी रोज कांडीवाला येतो, ती ह्याच फॅक्टरीतला येतो. ह्या फॅक्टरीतला माल आहे म्हणून आम्ही ते वायदंडी बसलं रोज शंभर रुपयाची गाडी पोरं खाती ते. अंकिता खाता का नाही रोज रोज डेली? का तर ह्या फॅक्टरीतला माल आहे म्हणून. माल एकदम क्वालिटी आणि किती पण खाऊ द्या. अंकिता तो किती गारगार खाल्ली आता? तीन, म्हणजे तीन गारेगार एक कुल्फी अजिबात आहे. मग घरी तर चार चार पाच पाच खाती ती, पण आजारी म्हणून काय नाही. कारण याचं कारण आहे पाणी स्वच्छ आहे, स्वतः मालक कष्ट करते, तर स्वतः मालक कांड्या आत्ताच माल लावलाय बघा. हे मी बघा हे इकडं साचा आहे, आत्ताच कुल्फी ही लावली बघा, बघितलं का? आता मी येतो, मी आलो, आल्या आप्पा बघा अं, साच्याच लावत होत. आता काय आप्पा मग बरं आहे का?
हो, बरं आहे.
बरं आहे का? कांडीची टेस्ट जशी मी विकत होतो तशी अजून ठेवली बरं का?
होय होय.
भारी आहे, भारी आहे एकदम. जशी म्हणजे मी ह्या फॅक्टरीत अभिमानानं सांगतो, माणसाची परिस्थिती भाग पडते काम करायला. तुम्हाला सांगतो, मला सगळीजण म्हणायची गारे गारे विकते का पाक बाद झालं या, पण गारेगारापासून माझी रुटीन लागले. जी लग्न केल्यानंतर माझ्या अंगावर एक दीड लाख रुपये कर्ज होतं, ती मी ती कर्ज मी फक्त गारेगारावर फेडलं या. दोनशे रुपये शेकडा विकायचो पाच रुपयाला, कुल्फी सहाशे रुपये शेकडा विकायचो दहा रुपयाला. ह्यातनं मला एका कुल्फी मागं चार रुपये फायदा भेटायचा आणि एका ह्या कांडी मागं तीन रुपये फायदा भेटायचा. मग ती दिवसभर वन वन करायचो, दिवसाला अडीचशे कांडी आणि पन्नास एक कुल्फी चोखबार कापवायचो, सातशे आठशे रुपये रोजचं. आणि यात आणि आरेवाडी जर यात्रा असली ना दोन हजार रुपये घेऊन आले शेवट राहत नव्हतो.
असं समजू नका तुम्ही गारे गारेगारा धंदा ही किरकोळ आहे. गारेगारा एक धंद्यावर लोकांनी बंगलं बांधले होतं, पण त्या चिकाट बिन लागते तशी. सात वर्षात मी बरंच बरंच कमवलंय. रानाचं डेव्हलपिंग असेल सगळं, लग्न लग्नाला तुम्हाला सांगतो, लग्न केलं कर्ज झालं, पुन्हा गारेगारी का लग्नाच्या आधी बंद केली, लग्न केल्यानंतर पुन्हा अजून गारेगारी विकायला लागलो. का तर कर्जानं मला भाग पाडलं. परिस्थिती गरीब हालाकीची तुम्हाला सांगतो, गारेगार विकल्याशिवाय पर्याय नव्हता. वीटभट्टीवर काम केलं, तिकडं नॅट लागायला लागलं चिकुली उचलायला, म्हणून सरळ पुन्हा गारेगार फॅक्टरी डबल धरली. पिठी अडकावायचं पांग करत सगळ्या वस्तीने, दिगंची इटकी, इकडं पिलीव, शिंगुर्णी, बचेरी, शेरवाडी, कटफळ, बेंद वस्ती, कधी कधी आमच्या गावातल्या लोटवडी मसवा सुद्धा जायचो. म्हणजे लाजलो नाही आजपर्यंत, कुठल्याच धंद्यात लाजलो नाही आणि इथून पुढे पण लाजणार नाही, लाजायचं पण नाही. तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असला तर लाजायचं नाही, कारण आपल्याला कोण आणून देत नसतंय. स्वतः कष्ट केल्याशिवाय आपल्याला दोन रुपये येत नाहीत. कष्ट केलं तरच अन्न नाही. मी कायमस्वरूपी तुम्हाला म्हणत आलोय, तुम्ही कष्ट कराल तरच या जगात टिकल. तुमच्याकडे पैसा नसलं तुम्हाला कोण देणार नाही. आणि तुमच्याकडे ज्यावेळेस पैसे येतील तुम्ही पाच दहा रुपये मन मोकळ्याने द्याल, पण जी म्हणजे जास्त ज्याच्याकडे पैसा आहे ती एक ही रुपये देत नाही. गरिबीतनं पुढे गेलेला माणूस एखादा पाच दहा रुपये मन मोकळ्यापर्यंत देतो, पण डायरेक्ट श्रीमंती असणारा माणूस अजिबात देत नाही कोणाला पण. काय आपण मग बरं आहे का?
हो, बरं आहे, बरं आहे, एकदम ठीक.
तब्येत काय म्हणते? बरं आहे का? अंकिता खाते का? हा हा दिली पडू नको सर, सर खा.
हा का?
चटणी टाकायला तू चटणी निमित्त. मग अंकिता म्हणली थोडा जाऊन, त्या दिवशी मी नाबा गेलतो. इकडे बघा काकी बसली ते बघा, लय दिवसानंतर भेट झाली काकीची. कसं आहे, बरं आहे का?
होय.
मी गारेगार विकत असताना ह्या फॅक्टरीत तुम्हाला सांगतो, म्हणजे खायला म्हणजे कधीच बंधन केलं नाही ह्या काकीनं. कुल्फी खायचं, चोकोबार खायचं, पर कधी आपा बिन म्हणलं नाही तर, आणि काकी बिन म्हणली नाही सरगर तू चार चार आणि पाच पाच कुल्फ्या खातोय, असं कधी ह्यांच्या तोंडात शब्द सुद्धा आला नाही. आणि आज तागायत पण नाही बघा. माणसं एकदम चांगली आहे ती. कोणाचं जरी म्हणजे कोणाची दहावी बारावी परीक्षा झाली असेल, कोणाची विकायची जरी इच्छा असेल किंवा कोण काम भेटत नसेल कोणाला, तर पीटी बीटी सगळी ह्यांचीही देते ती. ह्यांच्या मार्फतच पीटी असते. काय नाही तुम्हाला फक्त वीस रुपये दावं घेऊन यायला लागतंय आणि सायकल किंवा गाडी. <coughs> गाडा म्हणलं तर तुम्हाला सांगतो असतं इथं आटपाडी इथे कुणाला धंदा करायचा असेल आणि माल एकदम क्वालिटीचा. आता आम्ही भरपूर खातोय, मग तुम्ही तर खाल्ले काय म्हणजे आजारीच पडत नाही ह्या गारेकरांना. माझा अनुभव आहे म्हणून सांगतोय. आणखी जर बघा एक पाचवं सहावं खायला आहे. काय एखादं म्हणते ती गारेगार खाल्ल्यानं सर्दी होती, बरं अजिबात नाही. ह्या फॅक्टरीत तर नाही, बाकीचं मी कुणाला गॅरंटी देत नाही, पण ह्या फॅक्टरीतलं मी आज सात वर्ष मी स्वतः ऐकली ती, त्यामुळं मी गॅरंटी देतोय.
नाही ना, त्या दिवशी छान बोलली.
बोलली का?
मग काका तिची बोलली, बोल बोल बोलली मस्त.
बोलायला एक्सपर्ट होय, बोलते बोल.
हा खा म्हणले, चोकोबार खा, कुल्फी खा.
नाही नाही डेअरिंग आहे हो, बोलते.
हा.
आता शिकवलं सगळ्यांना.
बोलाय हुशार आहे.
चांगलं हुशार. सकाळीच बघितलं तुमचं.
होय, बघ बघताय आमचं व्हिडिओ म्हणायचा.
सकाळी नाही, दोन वाजता. हा, आमची पोरं पण बघतात आवी.
<laughs> होय, नानाचं काय गाठ पडले, नाना कोणी गेलं?
हा सांगतो. नाना गेले ना यात्रेला.
होय,
ती दोघं पण गेले आम्ही.
बोलच्या तिकडं.
दो म्हणजे आता तुम्ही दोघंच आहे
आम्ही दोघांची दोन तास दिवस झाले.
होय.
काल परवाला गेले ते.
परवा दिवशी येते आज आज
हाय, बरं आहे आपलं असं चिकाडीन करत राहावा. चिकाडी आहे तुमची भरपूर चिकाडी आहे म्हणून तर आजपर्यंत किती वर्ष झालं फॅक्टरी मला जसं म्हणजे मी दहावीत विकली होती एकदा सायकलवर तेव्हा पत्त.
पण पंचवीस वर्ष.
हा, मग मी दहावीत विकली होती बघा, त्याच्या अगोदर किती वर्ष होती माहित नाही. माझं आता वय चालू आहे चौतीस वर्ष, मग मी दहावीला विकली होती.
दोन हजार दोन हजार तीन
दोन हजार तीन ला आटपाडी चालू
होय,
दोन हजार तीन पासून चालू आहे.
दोन हजार तीन पासन चालू आहे बघा यांचं, म्हणजे आटपाडी चालू आहे. तुमचं मूळ गाव कुठं? पुण्याकडे आहे का?
पुण्याकडे भोर,
बोल.
पुणे पुणे पुण्यामध्ये भोर आहे बघा, भोर तालुका.
भोर तालुका.
तिकडं इकडे व्यवसाय म्हणजे आज जवळजवळ चोवीस पंचवीस दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे टिकून राहायचं, स्पर्धेत टिकायचं कोणाच बिन काम नाही.
पंचवीस.
तसं आप्पा टिकले तर बघा कायमस्वरूपी. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. <laughs> आणखी तर काय दिलीच पडत नाही. पेट्रोल पंप आहे, तुम्हाला म्हणताल फॅक्टरी कुठं आहे काय सांगितलं ना, तर इकडे ह्या साईडला पेट्रोल पंप आहे बघा. त्या पेट्रोल पंपाच्या शेजारी इथं पत्र्याचं खोली आहे, तिथं फॅक्टरीमध्ये आहे बघा.
ती काय खाल्लीस नाही? खाल्ली का चोकोबार?
कुल्फी खाल्ली, कुल्फी
बाबा चोकोबार आवडत नाही.
खाते ती घरी पिन वाय त्याला आम्ही फोन करून बोलवून घेतो.
वायदांडे बोलत होता.
हा
मी त्याला म्हणलं तू सांग सलगरला काकीने बोलावलंय म्हणून.
हम्म. हा हा
तुमच्या म्हणलं तुझ्या पूनमला घेऊन ये इथे म्हणा आमच्या इथे.
हा हा नाही ये जा एका दिवशी
तर म्हणलं बरोबर सांगतो काकी.
वायदंडेला फोन करून बोलवून घेतो आम्ही.
म्हणला कायम सलगर मला बोलून घेते येते.
हम्म. पोर खाते ती उन्हाळा दिस आहे, पाच सहा लेकरं आहे ते आले गेलेली माणसं इकडे तिकडे घरातले असे रोज नाही म्हणलं तर एक दहा पंधरा गाड्या खाते ती.
पोरं पण हा. हो पण मी चांगले आहे
हाय, बरं चाललंय तुमच्या आशीर्वादानं माझं चांगलं चाललंय. माझ्या आशीर्वादानं पण तुमचं चांगलं चाललं हीच देवाकडे प्रार्थना करतो. आणखी असेल जायचं का घराकडे? हा मग कना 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 कना. आणखी तर आज भरपूर खाल्ली बा गाडी का, मनसोक्त गाडी खाल्ली बा फॅक्टरीमध्ये येऊन.
माणसं.
मी पण खाल्ली बघा, तुम्ही म्हणताल तू खाल्ली का नाही, तर मी पण खाल्ली बघा मनसोक्त तीन चार कांड्या खाल्ल्या बघा मँगोच्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.